नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज 13 एप्रिल 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव कसे राहिले, सध्या तुरीला कुठल्या जिल्ह्यामध्ये काय बाजारभाव निघाला, संपूर्ण तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा सिंदखेड, आवक 1 क्विंटल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 9,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पैठण छत्रपती संभाजीनगर, आवक आहे 20 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये, सर्वसाधारण दर 9,600 रुपये आणि जास्तीत जास्त दर या ठिकाणी 10,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा, आवक 2,200 क्विंटल, कमीत कमी दर 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,250 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,460 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मालेगाव जिल्हा वाशिम, आवक 180 क्विंटल, कमीत कमी दर 11,200 रुपये, सर्वसाधारण दर 11,360 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली तूर गज्जर, आवक आहे 300 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 10,010 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,830 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम तूर गज्जर, आवक 375 क्विंटल, कमीत कमी दर 10,500 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,040 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल, आवक आहे 1560 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,475 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती, आवक आहे 4,500 क्विंटल, कमीत कमी दर 11,100 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 11,200 रुपये आणि जास्तीत जास्त दर 11,950 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती जळगाव, कमीत कमी दर या ठिकाणी 8,300 रुपये, सर्वसाधारण दर 10,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 10,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर नागपूर, आवक 1,700 क्विंटल, कमीत कमी दर 9,600 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 12,200 रुपयेपर्यंत आणि सर्वसाधारण दर 11,460 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाशिम अनसिंग तूर लाल, आवक आहे 150 क्विंटलची, कमीत कमी दर 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर 11,700 रुपये आणि सर्वसाधारण दर 11,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला जिल्हा, आवक आहे या ठिकाणी 960 क्विंटलची, कमीत कमी दर 9,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये आणि जास्तीत जास्त दर 12,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.